नमस्कार, मी शुभांगी देशपांडे. India News 21 media परिवारामध्ये आपलं स्वागत आहे. स्वच्छ महाड, हरित महाड, प्लास्टिक मुक्त महाड या उपक्रमाचा शुभारंभ 21 जानेवारी रोजी संपन्न झाला. महाड नगर परिषद, रोटरी क्लब ऑफ महाड आणि प्रिव्ही स्पेशालिटी केमिकल्स लिमिटेड महाड यांच्या पुढाकाराने शुभारंभ झालेल्या या उपक्रमाचा उद्देश महाड शहराला स्वच्छ करणे, हरित आणि प्लास्टिकमुक्त बनविणे आहे. स्वच्छ महाड अभियानाअंतर्गत महाड शहरामध्ये स्वच्छता अभियान राबविणे, हरित महाड अभियानाअंतर्गत शहराला हरित बनविण्यासाठी वृक्षारोपण आणि उद्यान विकास आणि प्लॅस्टिकमुक्त महाड अभियानाअंतर्गत प्लॅस्टिकचा वापर कमी करण्यासाठी जागरूकता आणि उपाययोजना यावर विविध उपक्रम राबविण्याचा संकल्प यावेळी घेण्यात आला. या दरम्यान रोटरी डिस्ट्रिक्ट 3131चे प्रांतपाल संतोष मराठे यांचेसह नगराध्यक्ष सुनील कविस्कर, उपनगराध्यक्ष संदीप जाधव, प्रिव्ही कंपनीचे राम सुर्वे, सलीम सरखोत, विनोद देशमुख, रोटरी क्लब ऑफ महाडचे president Sudhir Mandavkar, project chairman Madhukar Mehta, Lions Club of Mahad president Sneha Bhutala आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. धन्यवाद.